संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या इसमावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. parbhani येथे दिनांक 10 डिसेंबर रोजी संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या इसमावरती व त्याच्या पाठीशी असणाऱ्या गुप्त शक्तीचा शोध घेऊन देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा या मागणीचं निवेदन बहुजन संघर्ष सेनेचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ कदम यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार मार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात आले. सदर निवेदनामध्ये बहुजन संघर्ष सेनेने मागणी केली आहे, संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या इसमावरती व त्याच्या पाठीशी असणाऱ्या शक्तीचा शोध घेऊन त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाल्यामुळे संविधानावरती व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती प्रेम करणाऱ्या आंबेडकरी जनतेच्या भावना दुखावल्या. पर्यायाने आंबेडकरी जनता रस्त्यावर उतरली, आंदोलने केली. मात्र पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन करून दलित समाजातील तरुण कार्यकर्त्यांवरती लाठीचार्ज करून गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. असे गुन्हे दाखल झाल्यामुळे दलित समाजातील तरुणांची पिढी बर्बाद होईल. तरुणांवरती गुन्हे दाखल करू नयेत, दाखल केलेले गुन्हे माघारी घ्यावेत. कारण संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली नसती तर आंबेडकरी जनता रस्त्यावर उतरली नसती. मग संविधानाची विटंबना झालीच नाही पाहिजे म्हणून शासनाने पूर्ण खबरदारी घेतली असती तर आंबेडकरी जनतेने रस्त्यावर उतरून आंदोलन केले नसते आणि भविष्यात सुद्धा विटंबना होऊ नये म्हणून कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्याची जबाबदारी महाराष्ट्राच्या गृह खात्याची आहे. कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यामध्ये गृह खातं कमी पडत असेल तर समाजामधून उद्रेक असा उपळतच राहील. ही सर्व जबाबदारी शासनाची आहे. त्यामुळे आम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र देऊन विटंबनसारखे प्रकार घडणार नाही त्याची उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. घडलेल्या प्रकाराचा जाहीर निषेध करून दलित समाजाच्या तरुण पिढीवरती गुन्हे दाखल करून तरुण पिढीचे करिअर बर्बाद होणार नाही याची सुद्धा शासनाने दखल घेतली पाहिजे, अशी मागणी बहुजन संघर्ष सेनेने मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. सदर मागणीचे निवेदन नायब तहसीलदार लोकरे यांनी स्वीकारले असून वरिष्ठांना कळवतो असे सांगितले. यावेळी उपस्थित karmala शहराध्यक्ष आजीनाथ कांबळे, karmala शहर सचिव कालिदास कांबळे, जिल्हा सचिव आप्पा भोसले, तालुका सचिव रमेश भोसले, संघटक राहुल कांबळे, संघटक अतुल चव्हाण, बापूसाहेब कांबळे, शमशेर सय्यद, केकान सर आदी जण उपस्थित होते. Live Maharashtra Zone Newsसाठी संजय जाधव. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करा.
विटंबना ज्यांनी केली त्यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. जर त्यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल नाही झाला आणि त्यांच्या पाठीमागे असणारी जी कोणती शक्ती आहे ती शक्ती शोधून त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. जर त्यांच्यावर गुन्हा दाखल नाही झाला तर मग मात्र बहुजन संघर्ष सेना फार मोठं तीव्र आंदोलन करेल, अशा पद्धतीचा इशारा आम्ही आज शासनाला दिलेला आहे. तेव्हा शासनाने काळजी घ्यावी, भविष्यात अशा घटना घडणार नाहीत आणि ज्यांनी विटंबना केलेली आहे त्यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा.
या शासनाने जर नाही केलं तर महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी जनता फार मोठा उद्रेक करेल. त्यामुळे महाराष्ट्र सरकार महसूल खातं, गृह खातं याची काळजी घेईल आणि ताबडतोब त्यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करेल. संविधानाच्या प्रतीची विटंबना झाल्यामुळे आंबेडकरी जनतेमध्ये भावना उफाळून आल्या आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जनसमुदाय रस्त्यावरती येऊन त्या ठिकाणी आंदोलन झालं. परिणामी त्या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन करून दलित समाजाच्या तरुणांवरती लाठीचार्ज करण्याचं काम पोलिसांकडून घडतं. पुढे त्या दलित समाजाच्या तरुणांवरती गुन्हे दाखल होतील आणि त्यांचं भविष्यातलं करिअर बाद होईल. हे सगळं का घडतंय? हे घडू नये आणि दलित समाजाच्या तरुण पिढीचं भविष्यातलं नुकसान होऊ नये याच्यासाठी सरकारने काळजी घ्यावी आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल करू नयेत. दलित समाजावरती जे गुन्हे दाखल झालेले असतील ते गुन्हे माघारी घ्यावेत. कारण हे सगळं का घडलं तर हे घडलं संविधानाची विटंबना झाल्यामुळे घडलं. मग ही का घडलं तर महाराष्ट्राचं गृह खातं पूर्णपणे काळजी घेत नाहीये, कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवत नाहीये म्हणून हे घडलं. मग ह्याला जबाबदार कोण? तर आम्ही म्हणतो ह्याला जबाबदार या महाराष्ट्राचं गृह खातं आहे. त्याच्यामुळे आमचा आक्षेप गृह खात्यावरती आहे की असं का घडतं, हे भविष्यात घडलं नाही पाहिजे, याच्यासाठी सरकार काळजी घेईल अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. आणि आज तहसीलदार यांच्या मार्फत मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि त्या परभणीच्या संविधानाचा जो त्या ठिकाणी अवमान झाला त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी करतो. जय भीम, जय भारत.